आणि बाहेरच्या जिल्ह्यातला एक कार्यकारी अभियंता निवृत्त झाल्यानंतर ताबडतोब घेतला. एका ठिकाणी असलेले मुख्यमंत्री सांगतायत की निवृत्त अधिकाऱ्यांना घेऊ नका आणि घेण्याचा आदेश रद्द केला. आणि दुसऱ्या बाजूने नितेश राणे पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यातले निवृत्त झालेले जे कार्यकारी अभियंता 4 वर्षे काम केले, 4 वर्षाची याची जिल्ह्याची माहिती त्यांना घेतात. त्याचं कारण आमच्या मताप्रमाणे एकच आहे की 2000 कोटीची जी कामं पालक आणली म्हणून सांगत होते रवींद्र चव्हाणच्या काळात, त्या कामांची बिलं झाल्यानंतर आपली वसुली करण्याकरता, त्या ठेकेदाराकडून वसुली करण्याकरता या कार्यकारी अभियंत्यांना तिथे बसवलेलं आहे. एवढंच नव्हे, हे कार्यकारी अभियंता आपल्या चौकशा पूर्णतः दाबण्यासाठी किंवा आपल्या मुलांनी जे मे मध्ये, फेब्रुवारीमध्ये वड, उंबर आणि झाडं लावण्याचं काम केलं, सर्व वृत्तपत्रांनी ते बातम्या छापल्या, काही सर्व पक्षांनी विरोध केला, ते काम सर्वगडच्या मुलांनी घेतलं असं आम्हाला समजतं. त्यामुळे सर्वगड यांना नितेश राणे हवेत आणि नितेश राणेंना सर्वगड हवेत, कारण नितेश राणे पूर्णतः आपलं पालकमंत्री म्हणून अपयशी ठरलेले आहेत. आणि हा पुतळा, हा जिल्हा, या पुतळ्यामुळे आता झालेला पुतळा जरी चांगला असला तर लगतचं जे काम कोसळल्यामुळे पुतळ्या जिल्ह्याचं नाव आणि आमच्या असलेल्या मालवणचं नाव बदनाम करण्याचं काम जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सर्वगड यांनी केलेलं आहे. आलेले अधिकारी सांगतायत की अतिवृष्टीमुळे ते दबलं. त्या अधिकाऱ्यांना माहिती नाही का सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस किती पडतो, त्याप्रमाणे पुतळ्याची डिझाईन, ज्या बाजूचं डिझाईन चांगलं करण्याचं काम तांत्रिक अधिकारी म्हणून आपण आहात. आपण ज्या कामाला मंजुरी दिली ते काम अयोग्य असेल तर ती कामाची मंजुरी बदलण्याची गरज होती आणि त्या तांत्रिकदृष्ट्या काम करण्याची गरज होती. त्यामुळे या सर्व गोष्टीमध्ये सर्वगड यांनी केलेलं रेल्वेचं पण काम जे कोसळलं, जे मध्ये पडलं, ते पण काम सर्वगडनी आपल्या लाडक्या ठेकेदाराला दिलं. ह्याच सर्वगडला, असा भ्रष्टाचारी सर्वगडला आपल्या कार्यालयात त्यांनी OSD म्हणून बसवलं आहे. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याची शोकांतिका आहे.